नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, Oasis study point या यूट्यूब चॅनलमध्ये आपलं स्वागत आहे. या व्हिडिओमध्ये आपण पाहणार आहोत दोन ऑगस्ट दोन हजार तेवीस रोजी जो वनरक्षकाचा पेपर झाला होता शिफ्ट एकमध्ये, या पेपरमधील सर्वच्या सर्व म्हणजे एकूण साठ प्रश्नांचं वाचन आपण एकाच व्हिडिओद्वारे करणार आहोत, जेणेकरून येणाऱ्या वनरक्षकाच्या परीक्षेसाठी तुम्हाला या प्रश्नांचा सराव होईल. ज्या विद्यार्थ्यांना या प्रश्नांचं विश्लेषण ऐकायचं आहे, चारही पर्यायाचे विश्लेषण पाहायचं आहे, ते विद्यार्थी या व्हिडिओच्या डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये जाऊ शकतात. त्यांना सब्जेक्ट वाईज मराठीचं, इंग्रजी, त्याचबरोबर गणित, बुद्धिमत्ता आणि जी केच्या प्रश्नांचं तुम्हाला विश्लेषण ऐकता किंवा पाहता येईल. तर अधिक वेळ न घेता लगेच आपण सुरुवातीला मराठी प्रश्नांचं वाचन करूयात. प्रश्न आहे, ज्याची खावी पोळी त्याची वाजावी टाळी या म्हणीचा अर्थ ओळखा. तर या म्हणीचा अर्थ आहे आश्रयदात्याची स्तुती करणे, पर्याय क्रमांक तीन. हे काम आपण कराल का यातील अधोरेखित शब्दाची जात ओळखा. आणि अधोरेखन आहे हे या शब्दासाठी, तर हे आहे सर्वनाम. त्यानंतर नेक्स्ट, अचूक वाक्यरचना कोणते आहे ते शोधा. तर चार पर्याय तुम्हाला दिलेले आहेत. यामध्ये अचूक म्हणजे ज्या वाक्यामध्ये कुठलीही चूक नाही असं वाक्य आहे. पर्याय क्रमांक दोन, माझ्या पुस्तकाच्या लेखनामध्ये अनेकांचे सहकार्य लाभले आहे. त्यानंतर आदित्य या शब्दाचा समानार्थी शब्द शोधा. तर आदित्य या शब्दाचा समानार्थी शब्द आहे सूर्य. विश्लेषणासाठी तुम्ही या व्हिडिओच्या डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये किंवा आपल्या टेलिग्राम चॅनल आणि व्हॉट्सअप चॅनलला विश्लेषणाच्या लिंक उपलब्ध करून देण्यात आलेल्या आहेत. इथं फक्त आपला सराव व्हावा आणि आपल्या डोळ्यासमोरून प्रश्न जावे असा उद्देश आहे. मुक्ताफळे उधळणे या वाक्प्रचाराचा अर्थ ओळखा. तर मुक्ताफळे उधळणे म्हणजे मूर्खासारखे बोलणे, पर्याय क्रमांक दोन. कृष्णा, कोयना आणि गोदावरी या नद्यांच्या काठावर असलेल्या शहरांची यादी तयार करण्यात आली या वाक्यातील विशेष नामे ओळखायचे आहेत. तर या वाक्यातील विशेष नामे आहेत गोदावरी, कोयना आणि कृष्णा, म्हणजे पर्याय क्रमांक चार. त्यानंतर बागेत मी सुवासिक गुलाब लावला आहे या वाक्यातील विशेषण ओळखायचं आहे. तर या वाक्यातलं विशेषण आहे सुवासिक, म्हणजे पर्याय क्रमांक चार. त्यानंतर प्रमाण लेखनानुसार अचूक शब्द कोणता आहे? प्रमाण लेखनानुसार तर या चारपैकी अचूक शब्द आहे पुष्करिणी, म्हणजे पर्याय दोन मधील.
अवकृपा या शब्दाचा विरुद्धार्थी शब्द शोधा. तर अवकृपाचा विरुद्धार्थी शब्द आहे कृपा, पर्याय एक. सोवळे या शब्दाच्या जोडीने येणारा शब्द शोधा. तर सोवळे या शब्दाच्या जोडीनं येणारा शब्द आहे ओवळे, म्हणजे पर्याय एक. त्यानंतर अनेक माणसे एकत्र आल्यास त्याला काय म्हणतात? तर अनेक माणसं एकत्र आल्यास त्याला आपण म्हणतो समुदाय. अंतर मोजण्याचे जुने माप या शब्दसमूहाबद्दल एक शब्द. तर अंतर मोजण्याचे जुने माप दिलेल्या पर्यायामध्ये आहे कोस, पर्याय एक. हा साप खूपच मोठा आहे या वाक्याचे उद्गारार्थी वाक्य शोधायचं आहे. तर ते आहे अबबब केवढा मोठा साप आहे हा. अबब केवढा मोठा साप आहे हा, म्हणजे पर्याय चार. तू ही कविता पाठ कर या वाक्यातील क्रियापदाचा अर्थ काय आहे? तर या वाक्यातील क्रियापदाचा अर्थ आहे आज्ञार्थ, म्हणजे पर्याय तीन. त्याच्याकडून चांगले कार्य घडत होते. अधोरेखित शब्दाची जात ओळख्या ओळखायची आहे आणि अधोरेखन आहे कडून या शब्दासाठी, तर या वाक्यात ते आहे शब्दयोगी अव्यय, म्हणजे पर्याय दोन. त्यानंतर आप आपण आता इंग्लिश लँग्वेजच्या संदर्भानं जे तुम्हाला प्रश्न विचारण्यात आले होते त्यांचं वाचन करून घेऊया.
प्रश्न आहे, parts of the following sentence have been given as options. Select the option that contains a spelling error. आपला स्पेलिंग एरर विचारले आहे. प्रश्न आहे, integrity and commitment may not bring immediate benefits but they have eventually. आता यामध्ये मिस्टेक जे आहे ते ऑप्शन नंबर दोनमध्ये आहे, कमिटमेंट शब्दामध्ये आहे. डिटेल स्पष्टीकरणाचा इंग्लिशचा स्वतंत्र व्हिडिओ बनवलेला आहे. पुढे पाहायचं आहे आपल्याला, select the most appropriate option to fill in the blank. He will not be allowed to enter dash dash he has the admit card. Correct answer आहे अनलेस, ऑप्शन नंबर चार. ते का आहे का नाही याचं स्पष्टीकरण तुम्ही मुख्य व्हिडिओत पाहू शकता. लिंक या व्हिडिओच्या डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये आहे. Oasis study point या टेलिग्राम चॅनलला सुद्धा आहे, व्हॉट्सअप चॅनलला सुद्धा आहे. Select the most appropriate option to fill in the blank. The king declared his eldest son as the heir of his throne. <clears throat> Select the most appropriate synonym to the given word endow. Correct answer is bestow, option number second. Parts of the sentence are given below in jumble order. Arrange the parts in the correct order to form a meaningful sentence. Two years rigorous, he was condemned to theft of the jewels, imprisonment for the. जर आपण पर्याय क्रमांक चार बी ए डी सी जोडला तर आपलं उत्तर बरोबर येतं. ते कसं जोडायचं, त्याचा अर्थ काय, शब्दांचा अर्थ काय, मुख्य व्हिडिओत आहे. Select the appropriate antonym. Thrive. Correct answer is decline. <clears throat> Parts of the following sentence have been given as option. Select the option that contains a spelling error. She went on leave without permission regardless of the consequences. Correct answer is without permission. Select the most appropriate option to fill in the blank. He was appointed dash dash the most the post of deputy manager recently and is going to take charge soon. Correct answer is two. Select the most appropriate option to fill in the blank. If no word is needed in the blank, select no word. He did not go to work as he had slight fever. Correct answer is a slight fever. Select the most appropriate option to fill in the blank. I will never, I will wear my new dress. You should also wear yours. Option number second. Select the most appropriate meaning to give an idiom. Breathe one's last. Correct answer is to die. Select the most op-, select the option that can be used as one word substitute for the underlined segment. Her handwriting is so poor that it is not possible to read it clearly. Correct answer is illegible. Select the option that can be used one word substitution for the underlined segment. All the people who applied for the job came to Chennai. Correct answer is applicants. Sentence of a paragraph. काय करायचं आहे आपल्याला, जो जम्बल ऑर्डर आहे ती करेक्ट ऑर्डर करायची आहे. जर हा पॅराग्राफ आपण करेक्ट ऑर्डरमध्ये जर घेतला तर, अ, पर्याय क्रमांक एक आपलं उत्तर येत आहे. कसं काय मुख्य व्हिडिओ पाहू शकता तुम्ही. Select the most appropriate meaning to given idiom. काय आहे? कीप्स वन्स I open म्हणजेच to be alert.
आता जनरल नॉलेजचा पार्ट आपण पाहूयात. खालीलपैकी कोणत्या टेकडीमुळे महाराष्ट्राची उत्तरेकडील सीमा तयार झाली आहे? तर सातपुडा टेकडीमुळे तयार झाली आहे. इतर टेकड्या कुठे आहेत, काय आहेत, हे सगळं आपण मुख्य व्हिडिओमध्ये घेतलं आहे. आपण स्वतंत्र चार व्हिडिओ बनवले आहेत चार विषयाचे. खालीलपैकी कोणती मध्य हिमालयातील रेसर हिमालयात सर्वात लांब आणि प्रमुख पर्वतरांग आहे? तर पीर पंजाल. दोन हजार तेवीसच्या पर दोन हजार तेवीस पर्यंतच्या माहितीनुसार भारतीय रिझर्व्ह बँकेचे गव्हर्नर कोण आहेत? तर शक्तिकांत दास, ऑप्शन दोन. ताडोबा अंधारी व्याघ्र प्रकल्प महाराष्ट्रातील जिल्ह्यात आहे चंद्रपूर. राज्याकडून कोणत्याही मूलभूत अधिकाराचे उल्लंघन केल्यास पुनरावलोकन केले जाते. कोणते पुनरावलोकन केले जाते? तर न्यायिक पुनरावलोकन केले जाते. डॅश डॅशच्या प्रचंडतेमुळे अरबी समुद्रातून येणारे मान्सून वाहक वारे रोखले जातात आणि पर्जन्यवृष्टी होते. तर पश्चिम घाटाच्या. प्रधानमंत्री ग्रामोदय योजना केव्हा सुरू करण्यात आली? तर दोन हजारमध्ये सुरू करण्यात आली. खालीलपैकी कोणते दिल्लीतील मेहरोली येथील भारतीय कारागिरांच्या कौशल्याचे उल्लेखनीय उदाहरण आहे आणि ते सुमारे दीड हजार वर्षापूर्वी बनवले गेले आहेत? तर लोखंडी स्तंभ. ला उपयोगात आणण्यासाठी लडाखमधील पुगा व्हॅलीचा वापर केला जातो. भूऔष्णिक ऊर्जा. खालीलपैकी कोणता वृक्ष हा गंगा ब्रह्मपुत्रा यांच्या त्रिभुज प्रदेशातील खारफुटीच्या जंगलात मोठ्या प्रमाणात आढळतो? तर सुंदरी वृक्ष. खालीलपैकी कोण ह्या एक स्वातंत्र्य सैनिक, वारली आदिवासी विद्रोहांच्या नेत्या, महाराष्ट्र राज्य किसान सभेच्या संस्थापक आणि महाराष्ट्रातील पहिल्या महिला कायदेतज्ञ होत्या? तर गोदावरी परुळेकर. अधिक माहितीसाठी जनरल नॉलेजचा स्वतंत्र व्हिडिओ आपल्या चॅनलला उपलब्ध आहे. ब्रिटिश संसदेने ऑगस्ट डॅश डॅशमध्ये भारत सरकार कायदा मंजूर केला एकोणीसशे पस्तीसमध्ये. एकोणीसशे तीसमध्ये खालीलपैकी कोणी दलितांना वंचित वर्ग संघटनेत डिप्रेस्ड क्लासेस असोसिएशन संघटित केले? Doctor B R Ambedkar. भारतीय राज्यघटनेच्या खालीलपैकी कोणत्या अनुच्छेदात जगण्याच्या मूलभूत अधिकारांतर्गत अन्नाचा अधिकाराची हमी दिली गेली आहे? तर अनुच्छेद एकवीस.
खानदेश हा च्या खोऱ्यात वसलेला वायव्य प्रदेश आहे, तापी नदीच्या. आता आपण मेंटल ॲबिलिटीवर एकदा प्रश्न वाचून घेऊयात. प्रश्न आहे, मालिका पूर्ण करायची आहे A C E G B D F H आणि डी एफ एच ए. तर पर्याय तीन आपलं उत्तर आहे. आपण जो स्वतंत्र मेंटल ॲबिलिटीचा व्हिडिओ बनवला त्यामध्ये स्पष्टीकरण दिलेलं आहे. जर मेंटरशिपची पहिली चार आणि शेवटची चार अक्षरे उलट क्रमाने लिहिली तर नवीन शब्दात कोणते अक्षर उजवीकडून सहावे असेल? तर ओ. ज्याप्रमाणे दुसरे पद पहिल्या पदास संबंध आहे, आपल्याला सहसंबंध विचारला आहे, तर उत्तर आहे पर्याय चार. रमेशचे वडील हे आलोकच्या आजोबांचा एकुलता एक मुलगा आहेत. रमेशचे आलोकसोबत नाते काय आहे? तर भाऊ. एक्सचे अंदाजे मूल्य आपल्याला विचारलं आहे, तर एक्सचे मूल्य शून्य येते. आपण जो स्वतंत्र व्हिडिओ बनवला आहे गणिताचा, बुद्धिमत्तेचा, त्यामध्ये समजून सांगितलंय एक्सचे अंदाजित मूल्य पाच येत आहे. दिशेवर आधारित प्रश्न आहे. अनुज दक्षिणेकडे सात किमी चालला आणि नंतर डावीकडे वळला. तीन किमी अंतर कापल्यानंतर त्याने पुन्हा डावे वळण घेतले आणि चार किमी चालला. मग त्याने उजवे वळण घेतले आणि दोन किमी अंतर कापले. त्याने पुन्हा उजवे वळण घेतले आणि नऊ किमी अंतर कापले. तो आता सुरुवातीच्या बिंदूपासून किती अंतर आहे? तर तेरा किलोमीटर उत्तर येतं. परीक्षेत फक्त प्रश्न आलाय. हे जो व्हिडिओ आपण समजून सांगितला त्यामध्ये ही इमेज तुम्हाला बनवून दाखवली आहे, पूर्ण सूत्र वगैरे वापरून सोडून दाखवलेलं आहे. गणिताच्या म्हणजेच मेंटल ॲबिलिटीच्या स्वतंत्र व्हिडिओची लिंक या व्हिडिओच्या डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये आहे. Oasis study point या यूट्यूब चॅनल, आपला टेलिग्राम चॅनल आहे आणि व्हॉट्सअप चॅनलला सुद्धा आहे. सर्वांच्या लिंक व्हिडिओच्या डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये आहेत. अब्राहम या शब्दाच्या अशा किती जोड्या आहेत ज्यामध्ये त्या शब्दात जितकी अक्षरे आहेत तितकीच अक्षरे इंग्रजी वर्णमालेच्या क्रमानुसार आहेत? तर एक जोडी आहे. एका आयताकृती कागदाच्या दोन घड्या घातलेल्या आहेत. जर दुसरी घडी खालच्या दिशेने असेल तर पुढील आकृती कोणती असेल? तर पर्याय दोन हे उत्तर येत आहे. अंकमालिका आहे तर उत्तर सात येत आहे, पर्याय एक. चार अक्षर गट दिले आहेत, त्यापैकी तीन अक्षर गटामध्ये साम्य आहे, एक वेगळा गट, तर वेगळा गट पर्याय एक आहे. अक्षरांची ओळ आहे, त्यामध्ये आपल्याला निवडायचं आहे, तर आपलं उत्तर येतं आहे पर्याय एक. जर रामच्या वडिलांची बहीण ही सुरेशची आई असेल तर रामच्या वडिलांचे सुरेशसोबत काय नाते आहे? तर आईचा भाऊ म्हणजेच मामा. मालिका आहे, मालिकेचे उत्तर पर्याय क्रमांक तीन येते. जो स्वतंत्र मेंटल ॲबिलिटीचा व्हिडिओ आहे त्यामध्ये डिटेल सोडून दाखवलेलं आहे. आणि शेवटचा प्रश्न आहे, जर आज मंगळवार आहे तर तीन दिवसापूर्वी कोणता वार असेल? तर शनिवार.
बघा, आपण काय केलं होतं, फॉरेस्ट गार्डचा दोन ऑगस्ट दोन हजार तेवीसचा पेपर, सकाळी साडेआठ ते साडेदहाचा शिफ्ट एकचा पेपर, याचे स्वतंत्र चार व्हिडिओ बनवलेले आहेत, ज्यामध्ये मराठी, इंग्रजी, मेंटल ॲबिलिटी आणि जी के पंधरा पंधरा मार्काचे संपूर्ण डिटेल चारही पर्यायाच्या स्पष्टीकरणाचे व्हिडिओ बनवलेले आहेत. हा व्हिडिओ बनवण्यामागचा उद्देश होता की ज्यांना फक्त प्रश्न आणि उत्तर एकाच व्हिडिओत ऐकायचे आहे त्यांच्यासाठी हा आपण व्हिडिओ बनवलेला आहे. ज्यांना डिटेल डिस्क्रिप्शन हवा आहे त्यांनी ते चार व्हिडिओ पाहावेत. आपलं जे Oasis study point हे टेलिग्राम चॅनल आहे त्यावरती सर्व लिंक उपलब्ध आहेत. व्हिडिओ आवडल्यास लाईक करा, आपल्या मित्रांना शेअर करा, त्याचबरोबर Oasis study point हे यूट्यूब चॅनल सबस्क्राईब करा. धन्यवाद.